माझे हात पाय खूप जास्त टॅन झालेत, तर ते कसं कमी करायचं? घरात पेडिक्युअर कसं करू शकतो? सलॉनमधला पेडिक्युअर खूप जास्त एक्सपेन्सिव्ह असतो, घरात करू शकतो का आपण? ऑफकोर्स तुम्ही घरात खूप छान पेडिक्युअर करू शकता. ट्रस्ट मी, जेव्हा आपण सलॉनमध्ये जातो आणि पेडिक्युअर करून घेतो, खूप मस्त वाटतं, खूप रिलॅक्सिंग वाटतं आणि खूप लक्झुरियससुद्धा वाटतं. पण त्याचबरोबर ना तो खूप जास्त एक्सपेन्सिव्हसुद्धा असतं आणि प्रत्येक वेळेस सलॉनमध्ये जायला आपल्याला जमत नाही. पण घरात आपण खूप छानपैकी मॅनिक्युअर पेडिक्युअर करू शकतो. बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम असतात की माझे पाय जे आहेत ते खूप काळे पडलेले आहेत किंवा हात माझे काळे पडलेले आहेत, टॅन झालेला आहे, तर तो कसा काढायचा आणि खूप छानपैकी पेडिक्युअर घरात कसं करायचं हे तुम्ही मला बऱ्याच वेळा विचारलेलं आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की मी घरात पेडिक्युअर कसं करते. आणि ॲक्च्युली माझ्या पायांना थोडंसं फेसपेक्षा जास्त लक्ष द्यायला लागतं, कारण बऱ्याच वेळा म्हणजे टाचसुद्धा खूप लवकर फुटतात, त्यामुळे मला एक एक्स्ट्रा केअर त्यांची घ्यायला लागते. त्यामुळे महिन्यातून एकदा मी पेडिक्युअर नक्की करते आणि काय करते कसं करते हे आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करू. पण आज सुरुवातीलासुद्धा मी थोडेसे शाउटआउट देणार आहेत बरं का, कारण शेवटला ना इतके सारे नेम्स होऊन जातात, त्यामुळे थोडेसे न्यू सबस्क्रायबर्सचे शाउटआउटचे नेम्स जे आहेत ती मी आत्ता घेणार आहे. आणि काही जे रिसेंटली माझे चॅनलला जॉईन झालेले आहेत, जे माझे न्यू सबस्क्रायबर आहेत ते आहेत Vandana Bhele, thank you so much Nayan, thank you so much Deepti Patil, thank you so much Rashmi Chauhan, thank you so much Pragati, thank you so much Palak Bhandari, thank you so much Pooja Kamble. Guys, thank you so much for subscribing to my channel. आणि आता आपण खूप लवकर पन्नास हजार सबस्क्रायबर्सच्या जवळपास आलेलो आहोत, त्यामुळे जर तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचंसुद्धा नाव मी नेक्स्ट माझ्या व्हिडिओमध्ये नक्की घेईन. फक्त तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आणि जे बाकीचे नेम्स आहेत ते आपण व्हिडिओच्या शेवटला घेणार आहे. तर चला आता आपण व्हिडिओ क्विकली स्टार्ट करू. आता सगळ्यात आधी एका टबमध्ये मी गरम पाणी घेतलेलं आहे,
थोडंसं मीठ घालत आहे आणि थोडंसं लिंबूचा रस.
आता ह्याच्यामध्ये पाय डिप करण्याच्या आधी मी सगळ्यात पहिला नेलपेंट रिमूव्हर यूज करत आहे आणि पायावरती जी जुनी नेलपेंट लागलेली आहे ती सगळ्यात आधी रिमूव्ह करून घेणार आहे. आता नेलपेंट रिमूव्ह झाल्यानंतर मी गरम पाण्यामध्ये एक दहा मिनिटासाठी पायाला सोक करणार आहे. दहा मिनिट जेव्हा आपण गरम पाण्यामध्ये आपले पाय सोक करतो त्यानंतर स्किन जी आहे सॉफ्ट होऊन जाते आणि जर डेड स्किन वगैरे असेल, नखावरती घाण वगैरे असेल तर ती खूप इझिली निघून जाते. त्याच्यामुळे आपण ह्याला दहा मिनटं पाण्यामध्ये पायाला भिजवून ठेवायचं. आणि हे सेम प्रोसिजर तुम्ही हातासाठी सुद्धा करू शकता, मॅनिक्युअर करू शकता. आता दहा मिनिट झाल्यानंतर मी असा एक ब्रश यूज करत आहे जे फुटला स्क्रब करण्यासाठी यू मिळतो, तो मी यूज करत आहे आणि थोडंसं पायाला रब करून घेत आहे.
त्यानंतर मी यूज करत आहे प्युमिस स्टोन आणि हे मी स्क्रब करत आहे माझ्या टाचांवरती, कारण बऱ्याच वेळा टाच पण थोडेसे फुटतात, तर हे खूप युजफुल असतं अशा वेळेस. फक्त लक्ष ठेवायचं आहे की इथं जास्त स्क्रब नाही करायचं, जास्त जोर नाही लावायचं, हलक्या हातानं थोडंसं स्क्रब करून घ्यायचं, म्हणजे इथे काही डेड स्किन असेल तर ती पण निघून जाते. आता त्यानंतर आता त्यानंतर माझ्याकडं हा एक छोटासा पेडिक्युअरचा किट आहे जो मी डीमार्टमधून घेतला होता. ह्याच्यामध्ये पेडिक्युअरचे सगळे ॲक्सेसरीज आहेत जे मी आता यूज करणार आहे. आता इथं तुम्ही बघितला तर एक नेल कटर आहे, एक बफर आहे, फायलर आहे आणि प्लस एक क्लीनरसुद्धा आहे. तर ह्यातला मी सध्या हा क्लीनर यूज करत आहे. नेल कटर करण करण्याची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी माझे नेल्स जे आहेत ते खूप लहान आहेत. फक्त मी इथं क्लीनर यूज करत आहे आणि ह्याच्याने मी आता क्लीन करणार आहे. जो आपण लिंबू घेतला होता तो थोडासा मी नखांवरती फिरवणार आहे, म्हणजे नेलपेंट लावल्यामुळं जर येलो झाले असतील तर ते सुद्धा कमी होऊन जातं. मी करणार आहे फूट स्क्रब आणि त्याच्यासाठी मी यूज करत आहे हा डॉक्टर रशलचा अर्गन ऑइलचा स्क्रब मी यूज करत आहे. हा एक बॉडी स्क्रब आहे. स्क्रब यूज केल्यामुळे जे काही डेड स्किन असेल वरती तर ती सगळी निघून जाईल. आणि आता मी माझ्या पायांना पॅट ड्राय करून घेणार आहे. आणि आता लास्ट स्टेप आहे पॅक. त्याच्यासाठी मी यूज करत आहे हा डॉट अँड कीचा डी टॅन पॅक आहे हा. ह्याच्याने टॅनिंगसुद्धा कमी होऊन जातं, तर हा पॅक मी यूज करत आहे.
तर आता जो हा पॅक आहे त्याला मी वाळूसपर्यंत ठेवणार आहे आणि पूर्णपणे जेव्हा हा वाळेल मी वॉश करून टाकेल. आणि आता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपला टॅन जो आहे तो कमी झालेला आहे. आणि आता फक्त एक लास्ट स्टेप राहिलेली आहे, ती म्हणजे नेल पेंट. तर आज मी काय करणार आहे, एक डार्क ब्राऊन शेड यूज करणार आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता, नाही लावायचा असेल तर हा स्किपसुद्धा करू शकता. तर मी आज ब्राऊन नेल पेंट यूज करत आहे. तुम्ही बघू शकता आपण नेलपेंट लावलेली आहे आणि बऱ्यापैकी पाय आता खूप छान वाटत आहेत, टॅनिंगसुद्धा कमी वाटत आहे. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल. सो मैत्रिणींनो, आपला पेडिक्युअर आता झालेला आहे. तुम्ही सेम प्रोसिजर तुमच्या हातासाठी सुद्धा करू शकता आणि टॅनिंगसुद्धा कमी होऊन जाईल. आणि महिन्यातून जर तुम्ही एकदा जरी ही प्रोसेस केला तर तुमचे पाय जे आहेत ते कायम स्वच्छ आणि खूप छान राहतील. नक्की ट्राय करा. आणि आता जे उरलेले नेम्स आहेत शाउटआउटसाठी ते मी देणार आहे. So thank you so much Priya Mutha, Ashwini Pawar, Bharti Chougule, thank you so much Namrata Patil, Hemlata and thank you so much Meenakshi Mane. Guys, thank you so much for subscribing to my channel. I love you all. आणि जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघितला असाल आणि हेल्पफुल वाटला असेल आणि जर तुम्हाला वाटत असेल मी तुमचं नावसुद्धा माझ्या चॅनलवरती असेच घेऊ, तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. And guys, now we are very close to fifty thousand subscribers, तर फटाफट सबस्क्राईब करून just help me to grow. आणि आपण परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.